महाबोधी मुक्ती आंदोलनाला पाठिंबा म्हणून नांदगावचे बौद्ध उपासक उपासिका रस्त्यावर, तहसीलदारांमार्फत केंद्र सरकारला निवेदन. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विचार मंच आणि आझाद समाज पार्टी कांशीराम यांच्या संयुक्त विद्यमाने महाबोधी महाविहार बौद्धगया येथे चालू असलेल्या मुक्ती आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्याकरिता नांदगाव खंडेश्वर येथे बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी भव्य निदर्शने करून तहसीलदाराच्या मार्फत देशाच्या राष्ट्रपती आणि देशाचे पंतप्रधान यांना निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की महाबोधी बुद्धविहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त करून बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे. त्यासाठी नांदगाव खंडेश्वर येथे लालचंद इंगोले यांच्या नेतृत्वात प्रचंड महिलांचाही सहभाग असून तीव्र आंदोलन केले. यापुढे बौद्धगया मुक्ती विहार भिक्षूंच्या ताब्यात जर आलं नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनता या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा दिल्ली येथे घेराव करण्याचा मनोदय यावेळी उपस्थित आंबेडकरी जनतेने केलेला आहे. त्यामुळे आमचे बौद्धांचे बौद्ध विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे असे नम्र निवेदन त्यात केले आहे.
मित्रो, हा जो लढा आहे, हा लढा या ठिकाणी बरेच दिवसाचा चालू आहे, परंतु या ठिकाणी बौद्ध भिक्षू हा लढा लढत आहे आणि ही जबाबदारी नुसती बौद्ध भिक्षूची नसून महाबोधी महाविहार बौद्धगया हे मुक्त झाले पाहिजे. यासाठी प्रत्येक उपासक आणि उपासिकाने त्या ठिकाणी आपण बौद्धगयाला जर जाणं झालं नाही तर आपण आपल्या स्तरावर या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपला विरोध त्या ठिकाणी राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना आपण पाठवला पाहिजे. आणि ही जबाबदारी, ही नैतिक कर्तव्य आपलं सर्वांचं आहे, यासाठी आपण या ठिकाणी एक झालं पाहिजे. मित्र, ज्या मस्जिदीमध्ये मौलाना धर्मगुरू आहेत, ज्या हिंदूंच्या मंदिरामध्ये हिंदू धर्मगुरू आहे, पंडित धर्मगुरू आहे, ख्रिश्चनाच्या सुद्धा फादर त्या ठिकाणी आहे, मग बौद्धांच्या बौद्ध मंदिरात ते ब्राह्मण हिंदू ब्राह्मण पुजारी कसे, हा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला पडला पाहिजे. आणि हा कळीचा मुद्दा त्या ठिकाणी घेऊन आपण या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे आणि सरकारला इशारा दिला पाहिजे का हे बौद्धांचं मंदिर जिथे तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते महाबोधी महाविहार त्या ठिकाणी जर इतरांच्या ताब्यात असेल तर हे आपल्यासाठी शोकांतिका आहे आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी आपण आज सर्वांच्या वतीने, या तालुक्याच्या वतीने, पक्षाघिक्षाचा काही विषय नाही, सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि सर्व विविध पक्षातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना घेऊन आज आपण मोठा तगडा मोर्चा या ठिकाणी आणला आहे, त्या सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. जे आपले खासदार आहेत ते करण नाही करेल, आज त्या ठिकाणी बळवंतरावजी वानखडे आपले खासदार आपण त्या ठिकाणी निवडून दिले, ते सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न उचलतात की नाही माहीत नाही. अमर काळेला आपण तुतारीला या ठिकाणी मत दिलं, तोही आपलं काम करत नाही. या ठिकाणी रामदास आठवले या ठिकाणी त्या केंद्राचे राज्यमंत्री आहे, त्यांनी माझी अशी त्यांना विनंती आहे का आपण जर या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार जर मुक्त झाले नाही त्या ठिकाणी मोदी.